Hello friend, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्ही हात तर बघितले असेल काय चाललेलं आहे. आता मी बनवत आहे भाकरी. भाकरी दिसेल तुम्हाला टाकताना, कारण ते आता इथे बनवलेली आहे. आणि आजचा आमचं खाण्याचा बेत आहे प्रॉन्स, मस्तपैकी कोळंबी आणि भाकरी. सगळं नुसतं पसारा पसारा आहे, कारण आता बनवण्याचा बनवण्याचं चाललंय सगळ्या गोष्टी. मला तेवढं काही खास जमत नाही असं व्यवस्थित असं बोलल्यासारखं. आता मस्त भाकरी बनवते बघा मी. या बनवून झालेल्या भाकऱ्या आहेत बघा. तुमचे तर आज काय काय बनले संडे स्पेशल? या भाकऱ्या बनवल्यात मस्त. तुम्हाला येतात का भाकऱ्या बनवता? मस्त नरम नरम. कोण कोण पाण्यावरच्या भाकऱ्या बनवतं? मी तर पाण्यावरच्या तर नाही बनवत, पण लाटून बनवते. पण पाण्यावरच्या भाकऱ्या खूप छान लागतात मस्त असे. कोणाकोणाला कोळंबी आवडते प्लीज मला कमेंट्स करून सांगा. तर बघा भाकरी बनवण्याचं झालेलं आहे माझं सगळं. भाकरीसाठी मला वाटतं तुम्ही गरम पाणीच यूज करत असाल ना, कारण गरम पाणीमध्ये पीठ आपण असं मस्त मळून घेतलं तर त्या भाकऱ्या तडकत नाही आणि त्या कडक होत नाही आणि त्या मस्त नरम होतात, बरोबर ना? हे संडेला ना आराम बाजूलाच राहतो आणि सगळी कामं आणि कामच करतो. काय बनवायचं म्हणलं की सकाळचा नाश्ता बनवा काहीतरी स्पेशल, मग त्या स्पेशलसाठी पण तेवढाच वेळ जातो आणि मग ते झालं की मग जेवणाचा, म्हणजे अख्खा दिवस त्यातच चालला. मग आपल्याला भेटतो किती वेळ असा, एखादा किंवा दोन तास फक्त आरामाला. हे बघा मी लाटून लाटूनच करते. आता एवढं सगळं दाखवता येत नाहीये मला. माझा थोडासा स्टँड आहे ना कॅमेऱ्याचा, मोबाईलचा, तो थोडासा खराब झालाय, तर ते एवढं काय नीट असं मोबाईल त्याला असं व्यवस्थित पकडला जात नाहीये. आता तो स्टँड पण किती महाग असतो, आठशे नऊशे बाराशे रुपयाचा स्टँड असतो. आता माझा स्टँड झालाय जुना, वर्ष झाले वाटतं. तर ते कसं घर घर आहे मुलांचं, तर तो झालाय खराब, खाली दहा वेळा पडून, त्यात आमच्याकडे मांजरं आहेत ती पण पाळतात, त्याच्यामुळे ते झाले खराब. त्याच्यामुळे म्हटलं जोपर्यंत चाललाय तोपर्यंत चालूया, नंतर बघूया मग. आणि माझे मिस्टर बनवणार आहेत आज भाजी मस्त की. मी म्हटलं की मी फक्त भाकरी बनवेल आणि भात बनवेल आणि बाकीची कामं करेल, भाजी तुम्हीच बनवायची, कारण त्यांच्या हातची भाजी मला खूप आवडते. तुमच्या घरी तुमचे हसबंड मदत करत असतील ना, प्लीज कमेंट्स करा. इथं केतकीचं चाललंय कपडे आवरायचं काम. काल मॅडमनी कपड्यांच्या घड्याच नव्हत्या घातल्या, मग ती आता घालत आहे.
त्यांनी घातलेले दादाने.
दादानी घातलेले, थोडेसे घातलेले आहे, एवढे कपड्यांचा पसारा आहे तो आवरायचा आहे. संडे स्पेशल वलॉग आहे, संडे स्पेशल कामं आहेत, भरपूर कामं आहेत. आता माझी भाकरी थोडीशी भाजी भाकरी बनवायला थोडासा वेळ होता, म्हणजे काय बोलायचं कळत नाही. भाकरी माझी बनते, तिला फुगायला थोडा वेळ होता भाजायला. सो मी म्हटलं चला आपण जरा केतकीची कामं सांगूया. बघ केतकी कामं किती फास्ट करते. आता ती ओरडा खाणार आहे आणि इथून पण फटके खाणार आहे. बघा मगाची भाकरी भा फुगली नव्हती, त्याला कारण असं होतं की मी तवा थोडासा कमी याच्यावर ठेवला होता. आणि आता ही भाकरी बघा किती मस्त फुगलेली आहे. टॅन. चला झालंय एकदाच्या भाकऱ्या बनवून, थोडेसेच राहिले, आता दोनच राहिले आहेत. आम्ही बाजरी, ज्वारी, चपाती असं सगळ्या गोष्टी बनवत असतो. सगळंच सगळंच बनवायचं असतं आणि सगळंच मुलांना खायला घालायचं असतं. सगळी सवय लागली पाहिजे. फक्त भाज्या मात्र आमच्याकडे सगळ्या बनत नाहीयेत, कारण खूप चोचले पोरांचे, चोचले. तुमच्या घरी आहेत का तुमच्या मुलांचे चोचले? आता आज पण बघा कोळंबी बनणार आहे. मुलगा बोलतोय मी तर खाणार नाहीये, मला प्युअर व्हेजिटेरियन बनायचं आहे. मी तो बोलतो की मी माझं काहीतरी शेंगदाण्याची चटणी बनवून खाणार आहे. तो जिथे कोळंबी बनते तिथे तो शेंगदाण्याची चटणी बनवून खाणार आहे. तुम्हाला दाखवू का त्याचं काय चाललंय काम. आणि चिमूला ठेवलं आहे वरती, कारण चिमू खूप म्याव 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 करते आणि तिचं म्याव म्यावणी आम्हाला होतं आहे इरिटेट खूप, कारण तिला खाऊ पिऊ देऊन पण तिचं म्याव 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 चालू असतं. झाले आता हे एकच भाकरी आहे, मग मला भात लावायचा आहे आणि ते झाल्यावरती मी माझी वेगळी कामं करून घेणार आहे सगळी जी काय एक्स्ट्रा आहे. भाजीचं कॉन्ट्रॅक्ट मिस्टरांकडे आहे. आवरावं लवकर, दोन वाजायला आले. इथं गाणं पण नाही बोलू शकत कारण मग कॉपीराईट येतो, कॉपीराईट. आता ही भाकरी बनवूसपर्यंत आपण जरा बघूया माझ्या मुलाचं काय चाललेलं आहे. अय काय मोबाईल घेऊ नकोस, देईल मासे पटापट पटापट. तू हे खालचं जे पसारा पडला तो आवरून घे. काय त्याची केस कापलेत, केस कशी दिसते तो. बॉडी बनवते बॉडी, त्याला म्हणा जरा पहिला खात जा, बॉडी बनवते. खायचा पत्ता. ती काच बंद कर ना तर सगळी घरात धूळ येईल. चिमू कुठे? चिमूला बघायचं का? चिमू, चिमू दिसली दिसली चिमू, चिमा, तिला वर ठेवली मुद्दा, कारण ती ना ऐकत नाही बया, नुसती ओरडत राहते म्याव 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 म्याव. तर तू म्याव म्याव वरती जाऊन ती करत नाही जास्त, शांत बसते ती, म्हणून तिला वरती सोडतो आम्ही. तुम्ही बोलत असाल गोलू कुठे गेला, तर गोलूला माझ्या बहिणीकडे ठेवले, कारण तिला पण आहे आवड जनावरांची, तर माझ्या मोठ्या बहिणीकडं गोलूला ठेवले, त्याच्यामुळे तो व्हिडिओमध्ये नाहीये. चला भाकऱ्या झालेल्या आहेत, आता जरा भात लावूया पटापटा.
उभे ना, उभे का पाहिजे ना?
हम्म उभे कर. आता अंशूला बोलवलंय हेल्पला, भाजीची तयारी चालू आहे.
हा मम्मी
झालं का ग कपड्यांच्या घड्या घालून? टाइमपास करते येऊ इकडे. हे बघा, ज्या जिथे मस्त कोळंबी बनते तिथे आम्हाला चटणी पाहिजे. इसको बोलते हे चोचले. चोचले ना अंशू?
हा
चोचले ना तुला?
हा.
हा बोलतोय, हा बोलतोय चोचले बोलतो मला. उभे कांदे काप मस्तपैकी. आणि काय काय लागेल बघायला लागेल मला आता युट्यूबला. मागे आम्ही बनवलेले विसरून गेलो खूप. मला वाटतं दोन का तीन महिने तर बनते ना आपल्याकडे. मी जास्त खात नाही, कधीच्या काहीच खातो आम्ही. त्यांना सगळं रेडी करून द्यायचं मिस्टरांना, तेव्हा ते करणार. तो बघ उभे उभे शॉर्ट्स बघतो ते.
जावी न सानू छड बलिया, सानू जावी न जावी न सानू छड बलिया.
<laughs> चला, कोळंबी कोळंबी बनवण्याची तयारी सुरू आहे. कोथिंबीर, कांदा, टमाटा आणि मिरची, हा ह्याची पेस्ट करायची आपल्याला.
आळे लसूण कोण घालणार?
एवढी मेहनत करून आम्ही ब्लॉग बनवतो, पण त्याला व्ह्यूज मात्र काहीच नसतात. असं वाटतं कधी कधी बनवूच नाही, पण नंतर असं वाटतं जाऊ दे, मेहनतीचं फळ मिठा होत आहे.
एवढं लसूण कोण
हा, जास्त मोठे मोठे आहेत ते, पाच सहा लसूण बस झाले. कोथिंबीर मस्त धुवून घेतली आहे. आता मला पा ते मिक्सरचं भांड शोधावं लागेल पहिला. अंशू, टीव्ही बंद, आवाज बंद. मैं इधर ब्लॉग बना रही ना, तो आवाज नहीं आना मांगता है उसमें. कळलं का?
म्हणता येईल.
बरोबर ना?
हो,
खाली पडलं तर धुवून घ्यायचं असतं साहेब. ते पोरांनी टमाटे धुतले की नाही काय माहिती. लय खिचडा खचडा असतो, खायला छान छान वाटतं, पण ते बनवायला मात्र ना खूप टाइम जातो.
ते सगळं
मिरची त्यांनी टाक. अहो, त्याच्या अद्रक लसूणची वेगळी पेस्ट बनवली होती.
असू दे ग, पण ते
नको नको, वेगळी बनवून देईल मी तुम्हाला, नको. जसं हाय तसंच बनवायचं, वेगळं मस्त मस्त, कसं पण घाई नाही करायची.
कांदा टाक.
आम्ही एक ना शॉर्ट्स बघितला, त्या हिशोबाने बनवणार आहे आणि तसंच बनवायचंय.
अगं कांदा टाक ना,
हा टाका कांदा, त्या हिशोबाने बनवायचं तर ते छान बनणार. तसं पण नाही बनवायचं.
एवढं कांदा कांदा जास्त नाही
हा, मग ती ग्रेव्ही लागेल ना तेवढी खायला आपल्याला, मग कांदे पण तेवढेच लागणार.
अगं. टमाटर नंतर टाक ना, टमाटरची प्युरी नंतर टाक ते.
नाही, ते सगळं त्यातच आहे वाटण.
अगं प्युरी वेगळी करायला लागते ग.
नाही, पण त्या आपण जे शॉर्ट्स बघितले ना त्या हिशोबाने बनवू ना आपण.
अगं मग त्यांनी केलं म्हणजे काय, आपण पण करायचं का मोठं?
हो, मग मग ते सेम कसं बनणार? ते मिक्सरला बारीक करायचं पटकन. तुमचा आवडता मिक्स मिक्सर.
खूप मोठा व्हिडिओ बनलाय का? झालं का ग बाई आवरून तुझं? आता बघा आमची भाजीला फोडणी चालू आहे. त्याला मी मोबाईल ना इथून काढूनच घेते, म्हणजे मला ते व्यवस्थित सांगता येईल. हे बघा, फोडणीमध्ये काय टाकलं हो आपण? फोडणीमध्ये टाकले जिरा, कढीपत्ता आणि कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट, जी मी हातानेच वाटत असते. कधी पण मला मिक्सरमध्ये नाही आवडत, अशी हातानेच आवडते, कारण त्याला टेस्टच असते वेगळीच. आणि त्यानंतर आता आम्ही ही ग्रेव्ही, तुम्हाला मगाशी सांगितलं होतं मी ग्रेव्हीमध्ये काय यूज केलं होतं, ते टाकणार आहे. आणि नंतर ही कोळंबी टाकणार आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. झाली कोळंबी.
थोडंसं पाणी.
आता ऑलरेडी कसं आमचा व्हिडिओ खूप मोठा बनला आहे, तर मी शेवट दाखवू शकत नाही आहे कोळंबीचा की ती भाजी कशी झाली, पण ती ॲक्च्युलीमध्ये ती सुंदरच आणि छानच लागणार आहे, कारण त्याला तेवढी मेहनत पण घेतलेली आहे. आता इकडे बघा काय चाललंय पोरांचं माझ्या आणि टी व्ही. सो चला चला चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला मी सगळं काही घरामधलं सगळ्या सदस्यांची भेट दिलेली आहे. माझे मिस्टर जास्त कधी काय बोलत नसतात, कारण त्यांना ते इंटरेस्ट नसतात. इंटरेस्ट म्हणजे लाजतात थोडेसे. आता भा माझ्या झाडं वगैरे पण जरा सुकलेले आहेत, मला लक्ष द्यायला एवढा वेळ मिळत नाही आहे, त्याच्यात जरा पाणी बिणी टाकणार आहे व्यवस्थित मस्त. आमचं बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे, मस्त आहे ना. आता आम्ही जाऊ दे, एक गोष्ट शेअर करणार होती पण मला असं वाटलं बरोबर नाही आहे, सो मी आता नाही करते. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची, आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चिमू बाय बाय कर. चिमूला आम्ही खाली घेतलं नाही मुद्दाम. <laughs> मॅडम आहे ती, मॅडम बघते बघ कशी. चिमू चिमू का करते बब्बू, का करत, अगं बाई अगं बाई. चला bye bye, Shri Swami Samarth, bye bye.